भेटली वाटतं तुमची वहिनी. जातो आता हिला घेऊन कॅफे मध्ये.
माझ्या तोंडावरच करे फोडायचा होता बॉल.
भावांनो, GoPro वाचलं पण ओठ फुगलेत आता.
तो ऑरेंज हुडीवाला कोण ग?
अगं माकड आहे, पण तो swag बघ ना. भावांनो, भेटली वाटतं तुमची वहिनी. जातो आता हिला घेऊन कॅफे मध्ये.
हाय.
मी Nakya माकडांचा व्हेरीफाईड ब्लॉगर. तुझी फ्रेंडशिप देशील का मला?
बोललो होतो ना भावांनो, आता वहिनीला घेऊन डायरेक्ट कॉलेजच्या बाहेर लाल गाडीतून.
शेवटी पटवलंच बरं का?
अप्सराच आहे तुमची वहिनी.
Hey guys, check it out. Chilling with my queen at SangamnerCollege Cafe. Life's good.
अशाच धमाल व्हिडिओसाठी नक्क्याला इन्स्टावर Follow करा आणि युट्यूबवर नक्कीच सबस्क्राईब करा बरं का, कारण सांगमनेरचं माकड अजून थांबलं नाहीये.